जर ती आणलेली बाई यायची असेल ती पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कुंभार पिंपळगावला येते, तिथं आरोग्य केंद्र सुरूच नाही, दोन खोल्यामध्ये पूर्ण यंत्रणा चालू आहे. साहेब, लहान लहान लेकराचे डोस द्यायचे, तुमच्या आमच्यासारखे जालन्यासाठी औरंगाबादसाठी जाऊ शकतो लोणीकर साहेब, परंतु ते सामान्य बाई त्याच्या लेकराला डोस द्यायला प्राथमिक आरोग्य केंद्रात जाते, चौकशी करायचं डीएचओ असते तर तिथं आहे का व्यवस्था त्यांना विचारा. दोन खोल्यात जर प्राथमिक आरोग्य केंद्र मागच्या तीन चार वर्षापासून चालू आहे तर तिथली परिस्थिती कशी आहे? कुत्रं जर चावलं कुंभार पिंपळगावला तर टोपे साहेब आपल्याला राजटाकळीला इंजेक्शन घ्यायला जावं लागत. हा आमच्या तालुक्याचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न सांगतो, पोलीस स्टेशन. एस पी साहेब, कुंभार पिंपळगावला आमची पोलीस स्टेशन मंजूर होणार होतं, काही अपरिहार्य कारणास्तव ते तीर्थपुरीला गेलं, जाऊ द्या, परंतु आमच्या पोलीस चौकीत फक्त दोन पोलीस आहेत, चाळीस खेड्याला जोडलेलं गाव आहे आणि त्या पोलीस चौकीची जी गाडी होती ती सुद्धा घेऊन गेली. तर मला सांगा, हा वाळू पट्ट्याचा एरिया आहे, त्या दोन पोलिसांनी कुठे कुठे जावा? मागच्या वर्षी राम मंदिरात राम मूर्तीची चोरी झाली होती, एवढा गंभीर प्रश्न असताना तिथं सुद्धा दुर्लक्ष आहे. हा एक माझा विनंती वजा आपल्या समोर प्रश्न आहे. चौथा प्रश्न साहेब, तालुका क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी तालुका संकुल घनसावंगी तालुक्यात चांगल्या प्रकारे बांधलेलं होतं, त्या संकुलाच्या खिडक्या काढून गेल्या, दरवाजे काढून गेले. आदरणीय पालकमंत्री साहेबांना माझी नम्र विनंती आहे, जर अकरा महिन्यासाठी कोणत्याही संस्थेला अकरा अकरा महिन्यासाठी जर ते वापरायला दिलं तर तिथं खेळाडूसाठी उपयोग होईल आणि ते सामान्य युवक जो असेल संस्था चालवतो थोडे नाममात्र करा तर ते चालू शकतो. आज ते इतका खर्च केलेलं क्रीडा संकुल, माझं जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला विनंती आहे त्यांनी तालुक्यात येऊन पाहावा, खिडक्या जागेवर आहेत का, दरवाजे जागेवर आहेत का, त्याचा उपयोग आहे का. काल परवा आमच्या पंचायत समिती बीडीओ आपलं नगर पंचायत घनसावंगीने एक व्यायामशाळा बांधली साहेब, ती व्यायामशाळेची बिल्डिंग तशीच उभी आहे, तिच्या काचा तोडल्या, दरवाजे तोडले. मग मला सांगा, शासनाचा एवढा पैसा आपण त्या योजनेसाठी लावतो, मग त्याचा उपयोग झाला पाहिजे. माझी ही तुम्हाला नम्र विनंती. त्याचप्रमाणे साहेब, आदरणीय आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जे बॅरेजेस बांधलेले, मी माझ्या तालुक्यापुरतं बोलतो, शिवणगावला मोठ्या बॅरेजेस बांधलेला आहे. तो बॅरेजेसचा हेतू असा होता, पाणी तर साठलंच पाहिजे, शेतकऱ्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि त्या पाणी साठ्यामुळे शेतकरी ऊस उत्पादक झालेला आहे, त्याच्यामुळे एवढे कारखाने चालू आहेत आणि शेतकऱ्याच्या खिशात पैसा आहे. त्याच्या संदर्भात मी एवढंच बोलतो, तो बॅरेजेस बांधण्यामागचा एवढा हेतू शेतकऱ्यापुरता नव्हता, दळणवळणाचा सुद्धा आहे. जर घनसावंगी तालुका आणि गेवराई तालुका जर थोडक्यात जोडायचं असेल, कमी अंतरात जोडायचं असेल तर त्या बॅरेजेसून जावं लागत आणि त्या दोन्ही बॅरेजेसच्या बाजूला आपल्या जिल्ह्यापुरतं म्हणतो तो रस्ता तसाच पडलेला आहे, लोकायला जाता येत नाही, तो रस्ता सुद्धा दुरुस्त व्हा ही मी आपल्या सर्व विनंती करतो. उक्कडगाव आमचं पर्यटन स्थळ आहे, तिथं सुद्धा निधी उपलब्ध किंवा भक्त निवास बांधावा ही एक माझी विनंती आहे. साहेब, भेंडाळ्याला खडियाची देवी आहे साहेब, तिथं इतके लोक जातात, पायी जातात यात्रेच्या टायमाला, त्याला स्ट्रीट लाईट नाही, ती एक मी माफक अपेक्षा करतो की कोणत्या बजेटमध्ये टाकायचं, कुठं टाकायचं तुम्ही ठरवा. आणि घनसावंगीचा बीडीओ नसल्यामुळं सगळ्यात मोठे, आणि तो पहिला जो बीडीओ होता मॅडम, मला माहिती, मी तुम्हाला बोललो होतो फोनवर, तो बीडीओ नाही, आपण उत्तर देताना त्याला सांगितलं होतं बीडीओ जाग्यात थांबत नाही. आमच्या घनसावंगी तालुक्यातला एकच प्रश्न आहे, कोणताच अधिकारी जागेवर थांबत नाही आणि लोक आले तर त्या अधिकाऱ्याला भेटत नाही. मी आदरणीय टोपे साहेबांसमोर सांगतो, बीडीओ जागेवर आहे का सगळ्यांना माहिती. बीडीओ मॅडम तुम्हाला बोललो होतो, चाळीस चाळीस हजार रुपये त्यांनी विहिरीचे घेतले. शेतकऱ्यांनी जर शासन एवढं आपल्याला देतं तर त्याचा शेतकऱ्याला लाभ व्हावा, माझ्या रास्त मागण्यात मी आदरणीय पालकमंत्री साहेबांना विनंती करतो, याचे उत्तर देण्यापेक्षा, याचं समाधान करण्यापेक्षा ते काम मार्गी लावा.
मला
प्राथमिक आरोग्य केंद्र चार वर्ष झालं साहेब.
मला मला ते तुमचंच मी बोलतो आता, बस. मला असं वाटतं की क्रीडा संकुलाच्या बाबतीत सुद्धा ते.